Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नगराध्यक्ष श्री पवन भाऊ जयस्वाल यांचा शिंदे सेनेत प्रवेश. सविस्तर वृत्त असे की, नेर येथील माजी नगराध्यक्ष श्री पवन भाऊ जयस्वाल व त्यांच्या सुविद्य पत्नी, नेर नगर परिषदेच्या अध्यक्षा सौ सुनीताताई जयस्वाल यांचा डझनभर कार्यकर्त्यांसह ठाणे येथील माननीय श्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश घेण्यात आला. महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने यवतमाळ जिल्ह्यात शिंदे सेनेचा पगडा कायम असावा, यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड सतत प्रयत्नशील असतात. म्हणून आज दिनांक 31/7/2025 रोजी सन्माननीय भाऊच्या मार्गदर्शनाखाली नेर नगर परिषदेचे अध्यक्षा, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक यासह शेकडो कार्यकर्त्यांनी उबाठा गट सोडून माननीय श्री संजय भाऊ राठोड वर आपला विश्वास दाखवला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत शिंदे सेना जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित करेल. सौ वनिताताई मिसळे, रिजवान खान, संदीप गायकवाड, दिलीप मस्के, गणेश सिलनवार, लोकेश इंगोले, सौ दर्शना लोकेश इंगोले, काँग्रेस, राकेश नेमावार, संतोष बोडेवार, अभय डोंगरे, विलास डोंगरे, राहुल देऊलकर, साजिद शरीफ, अविनाश देशमुख, तेजस ठाकरे, रुपेश ठाकरे, अमोल जाधव, शुभम राठोड, निलेश भारती आणि विक्रम झाडे या सर्व उबाठा कार्यकर्त्यांनी शिंदे सेनेत पक्ष प्रवेश करण्यात आला. कदाचित येणाऱ्या निवडणुकीपर्यंत जिल्ह्यातील उबाठा सेना संपून जाईल, असे यावरून दिसून येते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.